1991 साली प्रदर्शित झालेला प्रहार हा गाजलेला सिनेमा नाना यांनी दिग्दर्शित केलेला पहिलाच सिनेमा. या चित्रपटात माधुरी दीक्षित, मकरंद देशपांडे, डिंपल कपाडिया आणि खुद्द नाना अशी तगडी स्टारकास्ट होती. अलीकडेच अभिनेते मकरंद देशपांडे यांनी प्रहारच्या सेटवर नानांचा आलेला क्लेशदायक अनुभव शेअर केला होता, ज्यामुळे मकरंद यांनी नानांसोबत चक्क एकत्र जेवण करणं देखील नाकारलं होतं. असं काय घडलं होतं, चला तर मग जाणून घेऊया. प्रहार हा भारतीय सेनेतील सैनिकांच्या आयुष्यावर आधारित असलेला चित्रपट. मकरंद देशपांडे यांची निवड चित्रपटातील एका कमांडोच्या भूमिकेसाठी करण्यात आली होती. मात्र ऐन शूटिंगच्या दरम्यान मकरंद यांना कावीळ झाली. मकरंद देशपांडे म्हणतात, नानांनी मला पाहिलं आणि म्हणाले, तू कमांडोचं प्रशिक्षण घेतलंस तर मरून जाशील. म्हणून त्यांनी मला माधुरीच्या भावाची, ड्रग्ज ॲडिक्टची भूमिका करण्यासाठी सांगितलं. माझ्याकडे एक दोन दृश्य होती, पण ती मी वाचली आणि विचार केला, वा काय सीन्स आहेत. मकरंद यांनी भूमिकेसाठी तयारी सुरू केली. नाटक पार्श्वभूमीतून आल्याने मकरंद यांना सीन आधी रिहर्सल करण्याची सवय होती. मात्र नानांच्या चित्रपटात कोणाचीही सीन आधी रिहर्सल घेतली जात नव्हती. केस वाढवण्यापासून रोलला सूट होतील असे कपडे शोधण्यापर्यंत मकरंदने संपूर्ण तयारी केली होती. पण या सिनेमादरम्यान नाना साधी आपली भेट देखील घेत नाही हे मात्र मकरंद यांना खूपच विचित्र वाटलं. एके दिवशी नानांचा शोध घेत असतानाच मकरंद यांना एका इमारतीबाहेर नानांची जीप दिसली आणि नानांना शोधण्यासाठी आत जाण्याचा निर्णय घेतला. ते प्रहारचे सिनेमॅटोग्राफर देबू देवधर यांचं घर होतं. मकरंद आत गेले. मकरंदला पाहून नाना म्हणाले, काय रे मकरंद, इथे कुठे? मकरंद म्हणाले, नाना उद्या शूट आहे आणि आपली भेट सुद्धा झालेली नाही. हे ऐकून नाना हसले आणि म्हणाले, अरे म्हणून तर तुला कास्ट केलंय. मकरंद देशपांडे थिएटर बॅकग्राऊंडमधून असल्याने त्यांना वाटणारी चिंता नानांच्या चांगलीच लक्षात आली होती. पण नानांनी मकरंदच्या अभिनयावर पूर्णतः विश्वास टाकला होता. मात्र मकरंद यांच्या ते काही पचनास उतरलं नाही. नाना हा काही योग्य दिग्दर्शक नाही अशी समजूत करून ते तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी मकरंद वेळेआधी सेटवर पोहोचले. पोहोचल्यावर जेव्हा कळलं की नाना अजूनही आलेले नाहीत, हे ऐकून मकरंद जरा अस्वस्थच झाले. काही वेळाने नाना आले. मकरंद यांना पाहून म्हणाले, अरे वा, तू रेडी आहेस? मकरंद म्हणाले, होय, सगळी तयारी झालीये, चल मी तुला एकदा सीन करून दाखवतो. नाना म्हणाले, म्हणजे? मी थिएटरवाला माणूस आहे, मी सगळी तयारी करून आलोय. हे ऐकून नाना हसले आणि म्हणाले, अरे पण दिग्दर्शक मी आहे ना. त्यावर मकरंद म्हणाले, अरे पण तू तर वेळच देत नाहीयेस. मग ठरल्याप्रमाणे सीन शूट करण्याची वेळ आली. या सीनमध्ये माधुरी दीक्षितची देखील एंट्री होती. मात्र नानांनी माधुरीला खडसावलं की इम्प्रोव्हायझेशन करण्याच्या नादात तू काहीही बोलू नकोस, नाहीतर मकरंद भडकेल.
मकरंद यांनी केलेल्या तयारीनुसार सीन शूट झाला. त्यानंतर नाना म्हणाले, झालं तुझं आता, मग मी सांगतो तसं शूट करूया. शूट संपल्यानंतर नानांनी सर्वांना लंचसाठी घेऊन जाण्याचं ठरवलं होतं. मात्र झालेला प्रकार पाहून makaranddeshpande चांगलेच रागावले होते. ते नानांना म्हटले, मी तुझ्यासोबत लंच करणार नाही. तू मला वेळ नाही देऊ शकत तर मी सुद्धा तुला वेळ देणार नाही. मात्र पुढे जाऊन makaranddeshpande म्हणतात की हा राग काही कायमचा नसतो, तो आमच्या कामाप्रती असलेल्या प्रेमापोटी आलेला असतो. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मजेशीर गोष्टी ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी Lokmatfilmyला लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका.